काय झालं मम्मा?
तिला
हं, तुला गाणं म्हण की चिनू चिवतायचं. इथंच इथंच तिकडे किडा असतो, जायचं नाही एवढं लांब. पळा माघारी बास या. हम्म हम्म हम्म. काय झालं? काय झालं?
दाताला भूत.
भूत कुठं आहे भूत?
हा तिथं
तिथं काय म्हणतंय?
तिथं बघितलं.
ऊन लागेल ना तुला?
हा तिथं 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 टाइम भूत लागते तिथं टाइम भूत.
ऊन लागतंय का? ऊन लागतंय का ऊन? हं होय का?
हा आता तुम्ही आणि आणि मला आणि आणि मला आणि माझं पोट धरलं होतं तिथं
काय केलं होतं?
आणि माझं पोट धरलं होतं.
हा हा
हा हम्म मी जाते.
माघारी या, माघारी या. सावकाश. काय करते तू? काय खेळत्या? जाऊ नको तिकडं. ओय
अरे देवा,
काय झालं रे देवा?
तिला आला
हम्म इकडे कुठं पण जायचं नसतं, किडा असतोय.
मम्मा तिथं पतीला आलाय.
हम्म होय. हम्म
अरे मी काय करू?
आता काय करते तू? जाऊ नको तिकडं, पडशील हा तू. काय करते किड्याला तू?
बाक्य मी तिला
बांधून ठेवत्या? हम्म वर बघ की चिव दिसत्या.
तू ती जाते.
चिव मी काम करत्या.
मम्मी ताली बोलतो का
खाली नको.
ओला बोलतो
हा वर बस.
ही पत्ता इथं तिथं आहे का?
हम्म तिथं फक्त किडा आहे. काय बनवते तू? चिप्स कुणासाठी?
मी मी दाल मी दूध मी दाल दूध आले काय
हा काय घेऊन?
दाल घेऊन दाल घेऊन दाल घेऊन आले काय?
हा बर. किडा असतो खाली.
हा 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 हा.
हम्म
बेटा, काय झालं तुला?
मला काय नाही झालं, मी तुझा व्हिडिओ बनवते.
तू काय केला बेटा?
मी व्हिडिओ बनवते.
अयो बाई, बाई, नदीला आलाय. मी जाते जायचं.
हम्म?
मग तू तर आली पण मी इथं थांबते.
हम्म, कामाची.
मग मी आहे.
जाऊया आपण.
मग पप्पा नाही आला ती.
हम्म?
पप्पा नाही.
बाय कर मला, ये इथं.
Bye bye.
ब्लँकेशी द्या. डन करा.
आता मी कपडे धुते. अरे बाई, सोबत नदीला आलाय.
हं.
बाई, माझी टोपी. अरे बाई.
कुठं आहे किडा?
हा, बाई. तू टाकी.
जाऊ दे, बस इथं, ये चल.
अरे मला.